आई जन्म देते, वडील आधार देतात. आई जन्म देते, वडील आधार देतात, पण शिक्षक ज्ञान देतात आणि जीवनाला आकार देतात, जीवनाला आकार देतात. अशा ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांना वंदन करून माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करतो. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. पण शिक्षक म्हणजे नक्की कोण, कधी विचार केलाय का? तर मित्रांनो, अंधारात हरवलेल्या नौकेला दिशा दाखविणाऱ्या दीपस्तंभ म्हणजे शिक्षक. शेताला नव्हे तर विद्यार्थ्यांच्या भवितव्याला हिरवं ठेवणारा पाऊस म्हणजे शिक्षक. आज आपण मोबाईल, संगणक, इंटरनेट, ए आयच्या युगात जगतोय. गुगल आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सहज देतो, पण विचार करायला लावतोच का? नाही, मुळीच नाही. आपल्याला विचार करायला लावतात ते शिक्षक, आपल्याला संस्कारांचा वसा देतात ते शिक्षक आणि आपल्याला तंत्रज्ञानाचीच नव्हे तर आत्मज्ञानाची जाणीव करून देतात ते शिक्षक. भारत हे एक महान राष्ट्र आहे, कारण या राष्ट्राला महान शिक्षकांचा वसा लाभला आहे. ज्यांनी चक्रवर्ती सम्राट चंद्रगुप्ताला घडविले ते आचार्य चाणक्य, ज्यांनी स्वामी विवेकानंदांना प्रेरणा दिली ते रामकृष्ण परमहंस, आणि एक नव्हे तर लाखो भारतीयांचे शिक्षक झालेत ते doctor A P J Abdul Kalam. असे शिक्षकच या देशाचे खरे शिल्पकार आहेत. असेच एक महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ज्यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस आपण आज शिक्षक दिवस म्हणून साजरा करीत आहोत. मित्र हो, शिक्षक म्हणजे ते शिल्पकार आहेत जे आपल्या जीवनाच्या दगडाला छिन्नी हातोड्याने आकार देतात. शिकविताना फक्त पुस्तकातील धडे शिकवत नाहीत, तर संस्कार, संस्कृती आणि स्वप्न शिकवतात. चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, खरा शिक्षक सांगा कधी कुणाला कळतो? कवेत घ्यायला शिकवितो विद्यार्थ्यांना आकाश, क्षितिजापर्यंत पोहोचतो त्याच्या आदर्शांचा प्रकाश, क्षितिजापर्यंत पोहोचतो त्याच्या आदर्शांचा प्रकाश. आज Chat G P T, YouTube, online education हे सर्व आपल्याला सहज उपलब्ध आहे. पण प्रश्न आहे, याचा योग्य वापर शिकविणार कोण? तर उत्तर आहे शिक्षक. तंत्रज्ञानाच्या सुरक्षित आणि रचनात्मक वापरासाठी पूर्वी कधीही नव्हती एवढी शिक्षकांची गरज आजच्या ऑनलाईन शिक्षणाच्या काळात निर्माण झाली आहे. मित्रांनो, तंत्रज्ञान कितीही विकसित झाले तरी विद्यार्थ्यांच्या मनाला विकसित करण्यासाठी हाडाच्या शिक्षकांचीच गरज असते. आणि अशा आपल्या शिक्षकांना आपण खरी भेट काय देऊ शकतो? कुठले फूल नाही, भेटवस्तू नाही, तर अभ्यास करून, शिस्त पाळून समाजासाठी, राष्ट्रासाठी काहीतरी उदात्त कार्य करणे हाच शिक्षकांना दिलेला सर्वोत्तम सन्मान असेल. तेव्हा आजच्या शिक्षक दिनी आपण सारे संकल्प करूयात.
उदात्त हेतू ठेवून ज्ञान मिळवण्याचे कार्य करूयात, कारण गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना प्रगती नाही. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना प्रगती नाही, प्रगतीविना माणुसकी नाही आणि माणुसकीविना जग नाही, माणुसकीविना जग नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.